नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. रात्री मस्त पाऊस पडला, त्यामुळे वातावरण मस्त थंड झालं आहे. तर मग आज विचार केला की आजचा नाश्ता टेरेसवरच करूया. मस्त वाटते, पाठीमागे आमच्या बघू शकताय डोंगर आहेत, झाडं आहेत, त्यामुळे छान वाटते बाहेर. म्हणून आज आम्ही ठरवलं की नाश्ता वरतीच करूया. प्रीत पण आहे, नाईट करून आलेला आहे. तर आज नाश्त्याला खाण्या सिम्पलच केलं आहे, चहा आणि बिस्किट घेऊन टेरेसवर आलो आहे खाण्यासाठी मस्त. आणि परिसर मस्त वाटते, जरा गरमीपासून राहत मिळालं आहे. रात्री खूप जास्त जोरात पाऊस पडलाय, जरा बरं वाटते. तर या चहा पिऊया आपण.
चहा आणि बिस्किट. काम चालू आहे.
काम चालू आहे, इम्पॉर्टंट वर्क चालू आहे नाश्ता झाल्यानंतर.
इम्पॉर्टंटच वर्क चालू आहे.
ओ my God.
संकू काय करतेस?
तर मी इथे तुझ्यासाठी सँडविच बनवते, कारण का आपला चहा आणि बिस्किट म्हणून काय पोट भरणार नाही, म्हणून विचार केला की सँडविच बनवते. कारण का का ब्रेड पण होते घरामध्ये आणि काल तुला मी मूग दिले होते, मग ते शिल्लक राहिले आणि कांदा टोमॅटो कापला मी आणि त्याच्यावरती टाकलं आणि त्याला मी ग्रिल करेन. म्हणजे तू करणार आहेस, मला थोडीशी मदत करशील ना?
हो नक्की. मग
म्हणजे पटकन पोट तरी भरवतो. मला चहा आणि बिस्किट खाऊन माझं पोट नाही भरलंय. तर इथे तूप तापत ठेवलंय, बटरपेक्षा तूप बरं घरचं जरा. ते फ्रीझरला ठेवलं होतं म्हणून त्याला मेल्ट करायला ठेवले. आणि आता ही मी करते पटकन, म्हणजे हेल्दीवाला ब्रेकफास्ट होईल आपला. लगेच माणसं कामाला लागेल, बायको बोलल्या बोलल्या मग काय, बायकोचं ऐकायला पाहिजे.
ओके ओके,
इकडे बघा.
पाहिजे पाहिजे.
<laughs> तर या मी तुम्हाला दाखवते कसे होतील, कसे होतात ते. आणि त्याच्यावर त्याच्या खाली मी केचप पण लावले आणि मेयोनी लावले आणि काय टाकले मी, चिली फ्लेक्स पण टाकले, तिकडे आहेत चिली फ्लेक्स टाकलेत. आणि काय टाकले ते, काय बोलतात प्रीत, मी विसरलो, ओरिगॅनो, हां ते एक टाकलंय.
ओरिगॅनो
अशा प्रकारे माझी चटणी रेडी झाली. आणि ते हे कांदा टोमॅटो कापले का ते टाकते मी. आणि इकडे माणसं लगेच कामाला लागलीत. ही दुसरी वेळ हा वापरायची ही आपली, बघूया आपण किती वेळ वापरतोय.
वापरणार वापरणार.
पण आहे चांगलं प्रोडक्ट है ना, पटकन असं ग्रिल होते.
हम्म.
असं क्रंची. गॅस थोडं कमी करतोस का, की राहू दे फास्ट.
अरे मी करतो ना. झालं का नाही व्यवस्थित अजून
हम्म बघू बघू बघू. माय गॉड, प्रीतला जमतंय.
मलाच जमत.
युजफुलवाला प्रोडक्ट आहे पण चांगलं आहे. पटकन असं त्यापेक्षा तव्यावर करण्यापेक्षा हे ह्याच्यामध्ये असं केलेलं बरं. आधी आपण घेतला नाही जेव्हा तो शंभर रुपयाला होता, जेव्हा आलेला तेव्हा फर्स्ट टाईम.
हम्म. आता थोडे महाग झाले, मागणी वाढली, प्राईस.
आता थोडं महाग झाल्यानंतर घेतलंय. <laughs>
वाढली.
हम्म
तुम्ही पण घ्या नक्की, कधीतरी उपयोगाला पडेल.
हम्म तर या नाश्त्याला. आता कसं नाश्ता केल्यासारखं वाटते है ना?
हो वाटते.
खा ना खा. How's that? हम्म क्रंची तर वाटते आवाजावरून. <laughs>
चालेल.
A few moments later.
आता मी आले परत एकदा किचनमध्ये. झटपट जेवण बनवायचं आहे. अंक जास्त काय बनवायचं नाही आहे, अंक ऑलरेडी त्या सँडविचने आमचा दोघांचा पण पोट भरलेलं होता. पण प्रीत नाईट करून आला आणि त्याला आता झोपायचं पण आहे, म्हणून जरा पोट भरल्यासारखं वाटलं हवं ना, म्हणून थोडंसं राईस बनवते पटकन असं. मी तुम्हाला दाखवते मी कसं बनवते ते, आणि मग तो झोपेल. तर मी इथे माझ्याकडे ज्या काही भाज्या होत्या त्या सगळ्या कापल्यात आणि ते सोयाबीन घेतले, त्याच्यामध्ये दही टाकले आणि हा लसूण आहे. आणि इकडे मी भात थोडा भिजत ठेवला होता, थोडासा पटकन बनवते मी भात. तवा तापतोय आणि त्याच्यामध्ये मसाला मी व्हेज बिर्याणीचा मसाला टाकतो, मसाला टाकते म्हणजे असं व्हेज बिर्याणीसारखं वाटतं भात. तर बनवते मी, तुम्हाला दाखवते कसं बनवते ते. आता मी तेलामध्ये पहिले कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची जरा परतवून घेते. थोडं शिजलं त्याच्यामध्ये मसाले ॲड करून सोयाबीन आणि मग भात टाकायचा आणि वाफेवर मस्त शिजवायचं की झाला भात रेडी. मग त्याच्यामध्ये बासमती राईस ॲड केलं आहे आणि सगळं मिक्स करायचं आणि आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी ॲड करायचं. आणि आता आपला भात रेडी झालेला आहे, या जेवायला. असा माझा झटपट होणारा राईस रेडी आहे. हॅलो,
हाय, झालं जेवण?
आपका खाना.
Okay, thank you.
हम्म हम्म बघ तर काय बनवलंय.
अरे वा, बिर्याणी, पनीर बिर्याणी.
<laughs>
आणि विचारलंच नाही तुम्ही आज काय खाणार.
प्रीत आज काय खाणार आहेस? प्रीत कसं वाटते खाऊन ते सांग. <laughs>
पनीर बिर्याणी.
मीठ बघ आणि मसाला पण मला टेस्ट नाही केलाय. नमक ज़्यादा हो गया क्या? कारण मसाल्यामध्ये ऑलरेडी नमक था.
नाईस. परत लावा.
Good morning.
Good morning.
झाली का झोप?
झाली झोप झाली.
मस्त फ्रेश.
नाईट शिफ्टला किती पण झोपलं तरी झोप नाही होत.
हां, असा रात्रीची झोप ती रात्रीची रे.
चला आता निघूया.
चला बॅगा भरल्या. तर आम्ही परत एकदा निघालो आईकडे जाण्यासाठी. का चालू तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेलच. आता आम्हाला एका स्पेशल मेंबरला घ्यायचं आहे, तिला पहिले घेऊ, ते तुम्हाला समजलं असेलच. तिला घेऊ आणि मग घरी जाऊ.
आली आली. हाय. <laughs> आली आली. बापरे, छत्री वगैरे घेऊन. हाय. इकडे अवीचा क्लास असतो ड्रॉइंगचा, ते ड्रॉइंगच्या क्लासला आलाय. हो I got ready फुल एकदम मामा, छत्री वगैरे घेऊन. मग घरी तेच आमच्यासोबत.
चल.
आई बरी आहेस?
हा मस्त. हा ये.
आईच्या भाकऱ्या रेडी आहेत.
ये इकडे बघ तिथं.
ओ my God, गरम गरमच आहे. आई आताच केल्यास वाटतं.
तर तवा गरम आहे.
हे बघ, जावाई बापू आल्या आल्या.
हे माझी पोरीची फोटो काढतो की
काय खाताय?
मटण आणि भाकरी.
मटण आणि भाकरी. माय गॉड.
हे खाऊ देते का?
हा दे ना ती. हे बघा आजीने बघा आणलंय.
खाली बसा म्हणजे म्हणून बाबांनी दिलाय मुंबईच्या.
ते बघा बाबांनी आणलंय खाऊ तुला खाली. आणि thank you बोलायचं काय काय विचार.
ते काय आहे सगळं तुला काय काय ते बघ.
बापरे, दोन तीन
हे काय, हे काय
चार.
ते त्यांना दे.
आई आणा.
सगळं आम्ही फोटोला घेतलाय.
पाच. बस
आणि हे पण ठेवा तिथं. अजून एक आहे. मावशीला पण, मावशीला
बस, सध्या बस झाला.
बाप्पा बघ, आज आले आले बॅगेत जाईल परत.
पण घेतला. ए मावशीला
हाय, तुम्ही कुठे आलात आता?
शेतावर
पण कशाला?
झाडं लावाय माझा आहे.
पण तो तर माझं शेत आहे. इकडे बघ, इकडे बघ, तो तर माझं शेत आहे.
तुम्ही माझं शेत घेतला चोरून.
ओ my God.
तू विकलास आम्हाला शेत.
नाही तर काय करत पण नाही तू शेत, मग आम्ही करणार होतो काय ग?
मग विकता तर पैसे द्या.
पैसे दिले ना म्हणून तर विकलास.
कोणाच्या झाडाला किती येतात पाकळ्या बिकड्या ते बघूया.
ए बाबा काय म्हणतात
झाडाला लगेच फळं आली पाहिजे काय ग? नाही काय नाही.
तुमच्या झाडाला येतात का मामाच्या झाडाला येतात का मावशीच्या झाडाला येतात?
हा बघूया आता. सूर्य दिसत नाहीये, ढग आले. पाणी बघ किती भरलं पटकन एका पावसाने.
तर चिमणी येणार.
लगेच कुठे येणार आता? एक पाऊस पडलाय थोडासा,
चिमणी आज रात्री पडेल ना पाऊस,
मग परत आईकडे खायला येणार मच्छी.
चिमणी खायला येणार.
आई आम्ही तुमच्याकडे मच्छी खायला येऊ परत.
हा चिमणी आली का या परत.
ते बघ होल.
कसला होल. तर आत्ता आम्ही आलोय शेतावर. का आलोय? कारण की आता पाऊस पडलाय त्याच्या आधी, म्हणजे आता पाऊस पडायला सुरुवात झालंय, त्याच्या अगोदर बांधावर आम्हाला लावायचंय. काय लावायचंय?
काकडीचं बी, दुध्याचं बी, जिबडीचं बी, भेंड्यांचं बी.
काकडीचं बी, दुध्याचं बी, जिबडाचं बी. हां, तर ते बी लावायचं आहे म्हणून आज आम्ही आलो. आणि ओवीला पण यायचं होतं, तर आम्ही आज आलोय ते बी लावायला बांधांवर. आता पाऊस पडायला सुरुवात होईल, मग नंतर थोडं थोडं वाढत जाईल, तर तुम्हाला दाखवेनच पुढे. तर आता आलोय आम्ही शेतामध्ये. ती बघते माझ्याकडे.
हिला पाऊस लागला त्यामुळे ही छत्री ओपन केलंय. तर चला आमच्या शेतामध्ये आमचं शेत दाखवतो तुम्हाला आता.
आता पाऊस गेला.
आता शेत आहे ना, त्यांनी स्वतःनी जायचं असतं.
तुला जास्त शेत आहे तर तू दे.
मी आहे बघ आलंय, जो छोटा शेत आहे. <laughs> आता गाडी बघ मामा कडीवर.
आता बघ, आता मामा तू कुठे चाललाय? चल.
नाही मामा.
अगं घे, हात हात रुंदा कर, तू घेईल तो बरोबर.
नाही तो वरती आहे.
मी तुला बोललो ना प्रीत, तुझ्या कडेवरच येणार आहे. तू काय लहान आहेस आता.
पडलं तर दोघं पण जाऊ खाली.
हे प्रीत नको रे इथे थांब.
बाबा उभे नसेल.
ते बघ
त्याच्यावर कसं येणार?
ती नको, ती नको,
त्याच्यावरून कसं येणार पप्पा?
येणारच नाही.
नको नको.
ती नको, ती नको, आम्ही
हा?
अहो तो लाकूड चांगला आहे का?
येतो.
पडणार माणूस इथं खाली.
हा मग चांग आताच असाच आहे.
अहो चिखल आहे त्याच्यावर, तिथे चिखल आहे.
काय नाही, इथून येते.
तुम्ही इथं कडक आहे ना.
कुठे आहे उभी आहे?
ए, मच्छी गेली.
सावकाश.
ओहो.
नको.
तळ आहे काय?
माती नाही टाक.
हा एकच झाला. तर हा आहे आमचं शेत, पण ओवीच आणि माझं शेत एक झालेलं आहे. <laughs>
हा काय छोटा तळा का?
हा हा ओवीचा छोटा तळा, ह्याच्यामध्ये मासे सोडणार आहेत पप्पा ओवीसाठी.
तिकडे पण
आणि तिकडे पण केलाय,
हा तिकडे मोठे मासे.
तिकडे माझा, इकडे तुझा हा छोटासा, बस ना. आणि थोडीशी बांधावर झाडं लावलीत.
बांध बांध.
बापरे, ओवी झाडं लावते बघा कशी झाडं लावते. कसलं बी लावतेस?
भोपल्याच.
ओ भोपळ्याचं.
दुधीचा दुधीचा
हा तेच दुधीचा.
ए तेच दुधीचं. <laughs>
काच आहे.
सावकाश
म- मावशीला दाखवते बी.
दाखव कसलं बी आहे. कसलं बी आहे?
ते बघ
अरे कसलं बी आहे सांग.
दुधीचा दुधीच
दुधी.
दुधीचं बी. हा कसं लावायचं?
याच्यात उभं टाक, ठेव याच्यात.
याच्यात असं.
हा हा आणि त्याच्यात थांब, नंतर माती टाक.
अरे
अरे कसं होईल?
दे इकडे दाखवतो मग. हा आहे ना, आता हे असं पकडायचं, असं असं नुसतं ठेवायचं. दुसरं ठेव, दुसऱ्या साईडला. हा घे, हा घे.
हा घे, हा घे, हा घे, माझ्या हातामध्ये आहे.
असं ना, असं इथे ठेवू.
हा हा ठेव, खोच जरा. हा झालं.
त्याला कोंब येईल नंतर.
मग कोंब येईल बा. असं इकडे बघ ना. हा आहे ना, हा हात कर तुझा, हात कर, दाख असा खोच.
तर हा आहे काकडीचा बी, त्याला कलर लावलाय म्हणजे टिकण्यासाठी ना प्रीत, कलर लावतात
हम्म खराब होऊ नये म्हणून.
येस येस.
खराब होऊ नये म्हणून. आणि इकडे आमची ओवी होल पाडते, किती मेहनतीचं काम करते बघा.
आणि इथे लावणार आहेत.
ओ my God, पूर्ण ताकद लावा.
पुढे
इकडे काढ, इकडे इकडे इकडे. हा पुढे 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 पुढे,
शिकली हो माझी सारखं सगळं. छान आहे ती.
जोर लगा के.
हैया
इथे बी बनाव.
लावा बी लावा, चला.
इधर इधर.
नाही तर आज जवळ होईल.
आता टाका बी.
हा बस, हे घे पकड.
मुझे भी दो, मुझे भी दो.
हा, दे थांब दोन
ए
तिच्याकडे दे,
मिनिटं थांब. आई हे घे सगळं बी पकड.
नेल पॉलिश लावले याला.
मागे नेल पॉलिशच लावले पकड.
तिच्याकडे दे.
हे पकड अर्ध बी तू. दे इथे. तर तुम्हाला शेतावर माणसं पाहिजे असेल तर इकडे सांगा. आई ते काय बोलतात शेतावर काय माणसं असं काय बोलतात त्याला?
शेतकरी.
कांडी काढायला
नाही नाही, शेतावर माणसं घेतली की त्याला काय बोलतात? हांदा.
अंदा. हा त्याची माणसं
हा हंद्यावर माणसं, हंद्या हंद्याची माणसं पाहिजे सांगा. इकडे बघ केवढी मेहनत करते, बाप रे.
भरोसा देऊन ठेवा.
हा भरोसा देऊन ठेवा. <laughs> जगले? आता पाऊस पडला ना. किती लावली?
ही बघ लावली अजून आबा हो.
आणू ते कसे कापून आणलेलं?
हा हे बघ, ठीक आहे, हे बघ.
हम्म.
हिरवी काय झाली ना?
मोठी झाली की मजा येईल.
हा, हे मोठ्याली किती वयच होणार.
हम्म. पाणी आलंय ना.
हा
झाड मस्त जगला हा.
कुठला नारळ?
नारळ
नारळ नाही आहे तो.
नारळ आहे तो.
असा कसा नारळ?
नारळ
असं का तुमच्याकडे नारळच नाही तसं काय तुला माहिती नाही तर.
आमच्याकडे मोठा वाला नारळ.
मग तो छोटावाला आहे, आता होईल तो मोठा हळूहळू. ओवी, तुला शेतावर यायला आवडतं?
येस.
येस, तर आम्हा दोघींना पण शेतावर यायला खूप जास्त आवडतं. आणि आता मस्त क्लायमेट आहे, हवा पण सुटले, पाऊस पडेल मे बी. उठलाय, ढग वगैरे आली.
ढगा में बारिश के लिए मेरा छत्ता नया है.
हा तेच, आमच्या ओवीची छत्री नवीन आहे, म्हणजे पाऊस लवकर यायला पाहिजे उद्घाटन करायला. प्रीत पण नाईट करून आलाय, झोपून आलाय, आता परत back to work.
Back to work. चला.
अरे बाबा.
पाऊस येतोय तो बघ.
हा तो केरला ना,
<laughs>
तुम्ही शिकवला जिथून ढग येतात त्याला केरला बोलतात.
मामा हे काय आहे? जिथून ढग आहे तिथून केरला काय आहे? को केरळवरून ढग येतात ते तर काय केरळ आहे त्या डोंगरावर?
केरळवरून ढग येतात हो.
<laughs> अरे मी काय बोलते, ते बघ पावसाची ढग आली, ते बघ तिथे पाऊस पडेल हो आता तिथे दिसतायत.
अरे मग तेच ना, तिथे नाही, केरळवर.
हा मग केरळला पहिला पाऊस येतो, मग आपल्याकडे पाऊस येतो.
थेंब पडला. हवा हवा हवा.
ओ my God, थेंब पडलेला आहे. चला आता घरी.
कसं आहे त्याच्यातून गुलगुल टाकू सगळं.
पप्पा सावकाश या,
हो तेच, हिला बोल, हलू नको बोलू.
स्टॅच्यू.
असं मला हात पकड. थांब.
मी हात काय मार
अरे तू मला हे करा ना.
सावकाश पप्पा.
अरे तेच चाललंय, पण तिला बोल थांब बोलू.
बाबा बाबा बाबा
हलकट ग.
<laughs>
बाबा बाबा बाबा.
नाही अरे काय नाही झालंय ओवी. <laughs> शेतावर यायचंय, शेताची मालकीन बघा.
हा, थांब, थांब.
चला आता आम्ही निघतो, कारण की पाऊस येतोय चांगलाच.
Oh my god, so beautiful, so elegant, just looking like a wow.
<laughs> मला पण हा एक एक काकाने सगळ्यांना साठी आणले
हे सगळ्यांच्या हातात द्या.
एक एक. हा सगळ्यांना शेअरिंग, सगळ्यांना द्या, शेअरिंग करायची.
मोठ्या चॉकलेट मधला पण एक एक ना.
Sharing is caring.
अगं बाई, चांगलेच आहेत, मस्त आहेत पण.
आजीला दे आणि आजोबांना, आजी आजोबांना दे जा.
आजीला दे, बाबांना दे.
जा.
बाबांना पण तू घे.
Thank you.
अरे इकडे बाबां दे.
मुंबईच्या बाबांना दे.
त्या बाबांना देव.
अरे इकडच्या बाबां दे.
हा?
ओवी बघू नवीन ड्रेस तुझा कसा वाटतोय.
मी ते रोनाल्डो सेव्हनच ना.
तरी गुड्डी मावशीची बॉडी घातलंय. केवढी खुश ब ती. गुड्डी मावशीचे कपडे घालायला आवडतात एक तर आम्हाला.
मी ना युट्यूबला बघितलं, असं पिळायचं आणि त्याच्यात स्प्रे मारायचा कलरने.
बस घेऊन जा तुलाच तो आता.
मारा ना.
तर हा आहे खाण्याचा मटण आणि हातावरची भाकरी.
तो दे.
प्रीते प्लेट. हम्म हम्म आम्ही टेस्ट केलं, एक नंबर आहे.
तू कुठे बसणार?
हो, ये ये इथे.
इथे
दीदी वाटते.
जा ना, मावशीकडे बस, जा मामाकडे बस, जा पप्पांकडे बस.
कोमल, तिला भाकरी खायला सांग.
जेवल्यानंतर मस्त थंडगार आईस्क्रीम. आम्ही हा एक फ्लेवर आणलाय आणि हा एक फ्लेवर आणलाय. आणि ओवीने तिची पहिलेच खाली, पण it's okay. ए ठेव, ती गळते खाली, गळते बाबा. तर चला आपण आईस्क्रीम खाऊया. कसला फ्लेवर आहे माहीत नाही मला, म्हणजे टेस्ट केलं नाही आहे.
केसर पिस्ता आहे.
नाही पण टेस्ट नाही केलं आपण तिला. टेस्ट करून बघूया. मस्त फ्लेवर आहे हा. तर या आईस्क्रीम खायला.
पिस्ता.
पिस्ता फ्लेवर आहे पण छान आहे, एकदम भारी आहे.
काय चाललंय?
सगळ्यांना घे.
मी मात्र डब्यात चालले, सगळ्यांना दिले बघ, एवढीच राहिले
नाही नाही, थोडीच आहे.
दाखव.
आणि ती पण मेल्ट झाले, पाणी झालं तिथं आहे बघ. हम्म
हॅलो हॅलो.
हॅलो.
पण अब्बा खाल्लं.
माझ्या आईस्क्रीमचं पाणी झालंय.
माझं बर्फच आहे अजून.
हो मी.
Bye bye, see you
हे बघ, हे चॉक उद्या शाळेत गेलीस तर
काका चला.
see you.
Chocolate घे जा बाबा.
My God, कितना रुपीज मिला?
आणा.
ते plus twenty plus twenty fifty sixty seventy eighty
बाप रे, किती वाले?
आता कधी येणार?
ninety.
काय ग, आता कधी येणार?
दस रुपये और तो फिर सौ रुपये हो जाएंगे.
अरे काकांको बुलाव घर पे.
अरे काका काय बोलताय?
काका चला,
ए बाबा.
आता कधी येणार?
नमस्कार.
Bye bye, hello hello, bye bye, <laughs> good night.